दोन मित्र, जमिनीचा खोटा सौदा, हत्येचा कट, पहिल्याचं जाळं त्यात दुसरा अडकलाच, बरोबर सुपारी देणाऱ्याचाही गेम करून घेतला. नेमकं काय घडलं? नवी मुंबईतल्या दोन बेपत्ता रिअल इस्टेट एजंटच्या प्रकरणाची पोलिसांच्या हाती काय माहिती लागली? गुन्हेगार आपल्याच जाळात कसा अडकला आणि प्रकरणाचा मास्टर माइंड कोण होता? सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. एकवीस ऑगस्टचा दिवस. नवी मुंबईतल्या एका भागात मीटिंग आहे म्हणून सुमित जैन आणि आमिर खानजादा दोघंही आपापल्या घरातून बाहेर पडले. रात्री साडेदहाची मीटिंग होती. दोघंही नेहमीप्रमाणे कारनेच मीटिंगला जाणार होते. त्यातला हा सुमित जैन अडतीस वर्षांचा, नेरूळमध्ये राहणारा. दुसरा आमिर खानजादा बेचाळीस वर्षांचा, नवी मुंबईतच राहणारा. दोघंही अगदी चांगले मित्र. नवी मुंबईतले बऱ्यापैकी ओळख निर्माण केलेले रिअल इस्टेट एजंट. आपल्या कामानिमित्तच्याच खाजगी मीटिंगसाठी बाहेर पडत असल्याचं त्यांनी आपापल्या घरातल्यांना सांगितलेलं. त्यातला हा आमिर खानजादा त्यासाठी सुमित जैनच्या घरी आलेला. तिथून मग ते एकत्र एका कारने पुढे गेले. रायगडात त्यांची ही मीटिंग होती. एकत्रच गेल्यामुळे सुमित जैनच्या घरी माहिती होतं की तो आमिर खानजादा बरोबर मीटिंगसाठी चाललाय आणि आमिर खानजादाच्या घरी सुद्धा माहिती होतं की तो सुमित जैन बरोबर मीटिंगसाठी चाललाय. यांची मैत्री तशी जुनी असल्याने दोघांचेही घरगुती संबंध होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ओळख चांगली, विश्वासाची होती. पण एकवीस ऑगस्टच्या दिवशी दोघे एकमेकांबरोबर मीटिंगसाठी सांगून गेले, ते लवकर परतले नाहीत. घरातल्यांनी दोघांनाही अनेकदा फोन करून पाहिले, पण एकवीस ऑगस्टच्या दिवशी दोघं एकमेकांबरोबर मीटिंगसाठी सांगून गेले, ते लवकर परतले नाहीत. घरातल्यांनी दोघांनाही अनेकदा फोन करून पाहिले, पण फोन उचलले जात नव्हते. घरच्यांना काळजी वाटायला लागली. त्यांच्या रात्रीच्या खाजगी मीटिंग्जही घरच्यांच्या तशा सवयीच्या होत्या, त्यामुळे मीटिंग नंतर त्यांना उशीर होतोय हेही सवयीचं होतं. पण यावेळी जरा जास्त उशीर होत होता. अगदी उशिरापर्यंत या दोघांनी फोन तर उचललेच नाहीत, पण सवयीप्रमाणे कॉलबॅकही केले नाहीत. म्हटल्यावर घरच्यांनी एकमेकांच्या घरी चौकशीसाठी फोन केले, तेव्हा दोघंही अजून आलेच नाहीयेत असं कळलं. थोडा वेळ आणखीन वाट पाहावी असं ठरलं, तरी दोघांचाही पत्ता नाही. मग मात्र घरच्यांनी नेरूळ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपास कार्याला सुरुवात केली. त्यांचे नेहमीचे रस्ते, नेहमीची ठिकाणं, नेहमीची माणसं या साऱ्याबद्दल माहिती गोळा करायला सुरुवात केली. मोबाईलचं लोकेशन ट्रेस करण्याचा प्रयत्न होऊ लागला. कारचा जीपीएस ट्रॅक करण्याचा प्रयत्न होऊ लागला. साधारण तिसऱ्या दिवशी पोलिसांच्या हाती या साऱ्यातून एक ठोस पुरावा लागला. ज्या कारमधून दोघ जण मीटिंगसाठी गेलेले ती कार मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या पाली फाटा एक्झिटच्या बाजूला कॅफे सागर हॉटेलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असल्याचं लक्षात आलं. खोपोली पोलिसांना या संदर्भातली माहिती दिली गेली. खोपोली पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्या कारमध्ये ना सुमित जैन होता ना आमिर खानजादा.
कार इथे सापडले याचा अर्थ आजूबाजूच्या परिसरातच दोघांचा ठावठिकाणा लागू शकतो या हेतूने पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. फॉरेन्सिक टीमला बोलवलं गेलं, डॉग स्क्वॉडला बोलवलं गेलं. आजूबाजूच्या झुडपात तपासाला सुरुवात झाली. फॉरेन्सिक तपासातून कारमध्ये बंदुकीच्या दोन गोळ्या सापडल्याचं समोर आलं. आता या चालवण्यात आलेल्या गोळ्या हत्येसाठी होत्या, आत्महत्येसाठी होत्या की स्वरक्षणासाठी होत्या? मुळात या दोघांकडे बंदुकीचा परवाना होता का? पोलिसांचा तपास कारचं लोकेशन आणि मिळालेल्या बंदुकीच्या गोळ्या यांच्या भोवती फिरायला लागला. दोघांच्याही कपड्यांचा, गाडीतल्या सामानाचा वास देऊन डॉग स्क्वॉड मधल्या श्वानांनाही शोध कार्यात घेतलं गेलं. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पेणचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिवाजी फडतरे, पोलीस निरीक्षक संदीप बागुल आणि Navi Mumbai crime ब्रांच खालापूरचे डीवायएसपी विक्रम कदम, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत असा पोलिसांचा ताफा या तपासात होता. अखेर चोवीस ऑगस्टच्या दिवशी पोलिसांना एका व्यक्तीचा सुगावा लागला. पेण खोपोली रोडवरच्या गागोदे गावच्या हद्दीत असलेल्या रस्त्यावर चोवीस ऑगस्टच्या दिवशी सुमित जैनचा मृतदेह सापडला. सुमित जैनचा मृत्यू झाला तर मग दुसरा आमिर खानजादाचं नेमकं काय झालं? सुमित जैनला कोणी आणि का मारलं असेल? पोलीस या दिशेने तपास करायला लागले तेव्हा त्यांच्या तपासात विठ्ठल नाकाडे हे नाव समोर आलं. सुमित आणि विठ्ठलचे चांगले संबंध असल्याचे पुरावे सापडले. पोलिसांना त्याच्यावर संशय आला. या विठ्ठल नाकाडेच्या तपासातून पोलिसांना आणखीन पुढे धागे मिळत गेले. एकूण पाच जणांना ताब्यात घेतलं गेलं. जयसिंग उर्फ राजा मधु मुदलियार, आनंद उर्फ अँडी राजन कूज, वीरेंद्र उर्फ गोया भरत कदम आणि अंकुश उर्फ अक्या प्रकाश सीतापुरे अशा पाच जणांना अटक केली गेली. आणखी एक जण फरार असल्याचं समोर आलं. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टच्या दिवशी म्हणजे बुधवारी पनवेल जवळच्या कर्नाळा अभयारण्याच्या रस्त्यावर पोलिसांना दुसऱ्या आमिर खानजादाचा मृतदेह सापडला. त्यानंतर जमीन व्यवहाराच्या वादातून सुमित जैननेच आमिर खानजादाची सुपारी दिल्याचंही समोर आलं. त्यानंतर नवी मुंबईचे अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितलं की सुमित जैन याने जमीन व्यवहाराच्या वादातून आमिर खानजादा याची सुपारी दिली होती. आमिर खानजादा याची एकवीस ऑगस्टच्या दिवशी नेरूळमध्ये गाडीतच गोळ्या झाडून हत्या केली गेली. त्यानंतर त्याचा मृतदेह कर्नाळा इथल्या अभयारण्यात टाकून दिला गेला. त्याच्या हत्येत आपलं नाव येऊ नये म्हणून सुमित जैनने पोलिसांना गुंगारा देण्यासाठी स्वतःच्या पायावर खोपोलीमध्ये गोळी मारून घेतली.
पण त्याने प्रश्न सुटेल असं जे त्याला वाटलं होतं ते त्याचं वाटणं चुकीचं ठरलं. स्वतःला जखमी करण्याच्या नादात सुमित जैन याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव व्हायला लागला. अशातच हत्येची सुपारी दिलेल्या मारेकऱ्यांनी कबूल केलेले पन्नास लाख रुपये कधी देणार यावरून सुमितचा त्याच्याशी वाद झाला. आपल्याला सुमितकडून पैसे मिळणारच नाही असं वाटून मग मारेकऱ्यांनी सुमित जैनच्या पायावर आणि त्याच्या शरीरावर चाकूने वार केले. यात सुमित जैन याचा मृत्यू झाला अशी माहिती दीपक सोपोरे यांनी दिली. विठ्ठल नाकाडे या हत्याकांडाचा मास्टर माइंड असल्याचं समोर आलं. त्याच्या चौकशीतून आणखीनही धक्कादायक माहिती समोर आली. विठ्ठल नाकाडेच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार सुमित जैन आणि विठ्ठल नाकाडे यांनी पालीमधल्या एका जमिनीचा सौदा केलेला. या जमिनीच्या मूळ मालकाचा कोविडमध्ये मृत्यू झालेला. मग त्या ठिकाणी बनावट व्यक्तीला जमिनीचा मालक म्हणून उभा करून जमिनीची खोटी कागदपत्र बनवून ती जमीन साडेतीन कोटींना एका व्यक्तीला विकली गेली. या व्यवहारात आमिर खानजादाने आपला हिस्सा मागितला आणि तिथेच जैन आणि नाकाडा बरोबर त्याचा वाद झाला. या वादातूनच जैन आणि विठ्ठल नाकाडेने मिळून आमिरच्या हत्येचा कट रचला अशी माहिती मीडिया रिपोर्टमधून समोर आली आहे. खरं तर आमिरला मारण्यात या दोघांना यश आलं होतं, पण आपल्याला आपले पैसे मिळणार नाही अशी भीती मारेकऱ्यांना वाटली आणि त्यातून ज्याने हत्येचा कट रचला तो सुमित आपल्या जाळ्यात अडकला आणि आपल्या जीवाला मुकला. आता फरार आरोपीचा शोध पोलीस घेताना दिसतात. शिवाय या विठ्ठलची सुद्धा अधिक चौकशी केली जाते. पण सध्या तरी या प्रकरणात इतकी माहिती समोर आली आहे. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. या संदर्भातल्या आग-, आणखी अपडेट्स येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. व्हिडिओ कसा वाटला नक्की पोहोचवा. आतापर्यंत Lokmat जर का सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.